ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
अखिल मंगळवार पेठ आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने मंगळवार पेठेतील शाहू फुले शाहू आंबेडकर चळवळीला मानणारे सर्व काम करणारे कार्यकर्ते, सर्व पक्ष संघटनामध्ये बाबासाहेबांच्या विचारांधारेवरती काम करणारे कार्यकर्ते सगळे आज या ठिकाणी अनुसूचित जातीचं प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक चोवीस या ठिकाणी अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये झालेला सामाजिक अन्याय जो आहे या अन्यायाच्या विरुद्ध आज या ठिकाणी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने निदर्शन धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून शासनाला नगर रचना विभाग जे आहे, मंत्रालय जे आहे तिथपर्यंत हा अनुसूचित जातीचा प्रभागामध्ये झालेला अन्यायाचा आवाज पोचण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना, डेप्युटी कलेक्टर जे आहेत, जिल्हा निवासी अधिकारी आहेत यांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये नितीनजी परतानी आहेत, सागर भाऊ कांबळे असतील, मंदाताई असतील, सदानंद शेट्टी असेल, त्याचबरोबर विकार भाऊ शेख असतील, विजय वारभवन असेल, सगळे कार्यकर्ते, निनादजी धेंडे असेल, आम्ही सर्वजण मिळून आमचा अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये झालेला अन्याय तो अन्याय निवेदनाच्या स्वरूपात त्यांना मांडलेला आहे. आणि निवासी जिल्हा अधिकाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे की अनुसूचित जातीवरती झालेल्या अन्यायाच्या संदर्भात तातडीने आम्ही नगर रचना विभागाला हे तुमचं म्हणणं आहे ते आम्ही पाठवूया, अशा पद्धतीचं त्यांनी आपल्या आंदोलनाची आणि निवेदनाची दखल घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व महिला कार्यकर्त्यांचं, मंगळवार पेठेतील सर्व अनुसूचित जाती असेल, मुस्लिम समाज असेल, मागासवर्गीय बहुजन समाज असेल, सर्वांचं मी या ठिकाणी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने सगळ्यांचे आभार या ठिकाणी मानतो. आणि मी या ठिकाणी आंदोलन जे आहे आपलं ते या ठिकाणी संपलेलं आहे असं मी जाहीर करतो.
मी विकार अहमद मुख्तार शेख, माजी नगरसेवक मुख्तार शेख यांचा मुलगा. सध्या आता प्रभाग क्रमांक चोवीस या बाबतीत आपण सतत आरक्षणाबद्दल लढा देत आहोत. मागच्या वेळेस स्मार्ट पुणेकर याच न्यूजनी आपली न्यूज पण दाखवली होती की प्रभाग क्रमांक चोवीस येथे झालेल्या एस सीच्या आरक्षणाबद्दल आंबेडकरी चळवळी एकट्टा म एकट्टा आले. त्यांनी आमची एक स्पष्ट भूमिका घेतली की या बी जे पी सरकारनी जे जाणून बुजून मनुवादी विचारांनी जे जाणून बुजून आमचं एस सीचा प्रभाग क्रमांक चोवीसमधून एस सीचं आरक्षण घालवण्याचा कट कारस्थान केलेला आहे, त्याच्या निषेधार्थ आम्ही चोवीस तारखेला वजन काटा येथे सभा पण घेतली. ती सभामध्ये पाच सहाशे लोकं आली होती.
आता आम्ही परत त्यानंतर त्यानंतर आम्ही त्या सभेत निर्धार केला की आमच्या मंगळवार पेठ कृती समितीने त्यात संजय जी भीमाले असतील, सागरभाऊ कांबळे असतील, निनादभाऊ धेंडे, सदानंद शेट्टी, लतेंद्रजी भिंगारे, विजूभाऊ वारबन, नितीन परतानी प्राण आणि आमचे साबळे दत्ता साबळे, युसुफभाई, जहीरभाई शेख असे असंख्य कार्यकर्त्यांनी तिथं आपला एक म निर्धार त्यांनी केला की आपण कलेक्टरांसमोर आपली व्यथा मांडावी. ते व्यथा मांडताना आपण इथं आलो, आपलं ते जाय त्यांनी त्यांचा निषेध केला की प्रभाग क्रमांक चोवीस जे मागासवर्गीय समाज आहे, जे आरक्षण झालेलं आहे, त्यांना आम्ही हात जोडून मनापासून विनंती केली की तुम्ही येणाऱ्या या सात तारखेला जे प्रभाग डिक्लेअर होणार आहे त्यामध्ये मागासवर्गीय समाजाला तुम्ही आरक्षण द्या, नाहीतर याचं प्रमाण याचं तुम्ही आरक्षण दिलं नाही तर मी आंबेडकरवादी चळवळीच्या वतीने ही बी जे पी सरकारला जाहीर आव्हान करतो की येणाऱ्या महानगरपालिकेत तुमची जागा आम्ही तुम्हाला दाखवून देऊ आणि तुम्ही जो सत्तेचा माज हा केलेला आहे ते आम्ही ते उतरून घेऊ. हे सत्तेच्या सत्तेच्या माज माझा विरोधात आम्ही सगळं एकवट झालेलो आहे, सगळे आंबेडकरी जनता ही चिडलेली आहे आणि आम्ही सातत्याने तुम्हाला सर निदर्शनामार्फत आंदोलनामार्फत जाहीर तुम्हाला सांगू इच्छितो की आमचं आरक्षण आम्हाला द्या, नाहीतर येणाऱ्या काळात याचे परिणाम भोगायला तुम्ही तयार राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नंतर आमचे सागरभाऊ बोलतील.
कांबळे. आज तुम्ही पाहत असाल की पुणे महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्याची जी रणधुमाळी उडालेली आहे त्याच्यामध्ये पहिला टप्पा जो आता झाला तो प्रभाग रचनेचा झाला आणि त्या प्रभाग रचनेमध्ये पुण्यामध्ये भाजप सरकारने जो प्रभाग प्रभाग तोडफोडीचं राजकारण केलं, प्रभाग तोडफोडीनंतर त्यांनी आरक्षणाचं राजकारण केलं आणि त्याच आरक्षणाच्या तोडफोडीमधला एक जो प्रभाग आहे जो प्रभाग क्रमांक चोवीस, या प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये यापूर्वी अनुसूचित जातीचं प्रतिनिधित्व होतं, पण या बारीने आमचं प्रतिनिधित्व घालवलं आणि ते जाणीवपूर्वक घालवलं, जातीचं कटकारस्थान करून घालवलं आणि ते कुणी नसून घालवून ते गणेश बिडकरांनी घालवलं. त्यांना ह्या गोष्टीची भीती होती. ते दोन हजार सतराच्या निवडणुकीला तो त्यांचा जो पराभव झाला, त्यांनी तो पराभवाचा धक्का घेऊन त्यांनी हा पुढचा निर्णय घेतला. म्हणजे ते निवडणुकींना इतके घाबरतात, ते नगरसेवक आहेत, या अगोदरही ते दंडदांडग्यांना पाडून ते निवडून आले तरी त्यांना एका दंडदांडग्यानेच पाडलं होतं, पण आता एखादा दंडदांडगा आमच्या समोर नाही यावा म्हणून त्यांनी हे कटकारस्थान करून इथला मुस्लिम असून द्या, इथला अनुसूचित जातीचा जो समाज आहे त्या समाजाला बाजूला करून त्यांची जी संख्या होती, जी सं मतदानाची जी संख्या होती एस सीची ती कमी करून इकडं तिकडं विकरून टाकली. म्हणजे ज्या प्रभागामध्ये ऑलरेडी पंधरा हजार असतानाही इथनं चार हजाराची संख्या तिथं सामील केली आणि इथलं तसं म्हणायला गेलं तर एस सीच्या शेवटचा स्लॉट जो असतो तो दहा हजाराचा असतोय, पण त्यांनी त्यांना माहिती होतं दहा हजार जरी राहिले तरी एस सीचं प्रतिनिधित्व राहणार आहे. तर त्यांना आम्हाला तर खरंच अभिमान वाटला या गोष्टीचा की आजही आमच्या आमची यांना भीती आहे की जो अठराशे अठराला जो इतिहास झाला होता आमचा, जो भीमा कोरेगावला, त्या भीमा कोरेगावच्या अवलादींची यांना आजही भीती वाटते. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. यांना आज आमची ह्यांनी ह्या भीतीपोटी त्यांनी त्यांच्या प्रभाग रचनेमध्ये हा सगळा खेळ केला.